राम राम, जय खानदेश. आज मी एक नवीन देश मायले आणि या देशना नाव आहे जिब्रॉल्टाल. जिब्रॉल्टाल हो एक असा देश आहे जेनाबद्दल तुम्ही जितली माहिती कराना प्रयत्न करशात तिथला तुम्ही जास्त कन्फ्यूज होशात. हा देश एक ब्रिटिश टेरिटरी आहे, म्हणजे युनायटेड किंगडम मधला एक प्रदेश आहे. म्हणाले हा देश ब्रिटन मा आहे, पण येना वाला ऊन आहे ना युरोप सारखंच आहे. जर तुम्ही आठे उन्हात तर तुमले कोणताच अँगल कन वाटणार नाही की ब्रिटन मा देश आहे, म्हणजे युके मा देश आहे बुवा, की म्हणजे इथलं ऊन आठ आहे की म्हणजे जे युरोप माझी फिलिंग आहेस ना, स्पेन, फ्रान्स, इटली, तर सगळ्या गोष्टी आपल्या तशाच इकडे देखायला भेटते. इकडनं कल्चर वगैरे आहेच नाही, ब्रिटिश लोकच सारखं ठेवले, पण इकडनं जे वातावरण आहे ते पुरं युरोपियन आहे. आटली ऑफिशियल भाषा इंग्लिश आहे, पण आठे राहणारा बहुतेक लोक स्पॅनिश आणि आटली स्थानिक भाषा बोलतात, ज्या भाषाले लानिटो म्हणतात. या देशना शेजारना देश स्पेन आहे, तर त्यामुळे आटला बराच लोक स्पॅनिश भाषा बोलतात. फक्त भाषाच नाही तर जिब्राल्तारना आणि स्पेनना संबंध बी गैर जास्त चांगला आहे. म्हणजे या लोक एकमेकना देशमा नोकरीसाठी पायी अपडाऊन करतस, म्हणजे इथला जवळ या दोन्ही देश आहेत. दुसरा महायुद्धानंतर ब्रिटन हाव गैरा तुकडासमा वाटाय गए, पण जिब्रॉल्टाल हाव ब्रिटनना भाग बनेलच राहील. जिब्रॉल्टाल हाव देश स्पेनना गैरा जास्त जवळ आहे, त्यामुळे काही लोक म्हणतात की हा देश युरोपमा आहे, तर काही म्हणतात हा देश ब्रिटनमा आहे. पण ज्या जिब्राल्तालना प्रॉपर लोक आहेत तेसले हा देश ब्रिटनमाच ठेवायला आवडस. यानं कारण आहे की आटला बराच लोक स्पॅनिश बोलतस, पण त्या स्वतःला ब्रिटिश समजतस. म्हणून आठे दोनदार म्हणजे एकोणावीसशे सदुसष्ट आणि दोन हजार दोन मा लोकसना मतदान लिहित की तुमले जिब्रॉल्टाल देश युरोपमा पाहिजे का युके मा पाहिजे, तर आटला नव्वद टक्का लोकसना मत गई तर युके मा पाहिजे, म्हणजे तेसले हा देश ब्रिटन माच ठेवून आहे, तर असं आटला लोकसना मत आहे. म्हणून मी तुमले सांगा ना, गैरी जबरदस्त कन्फ्युजिंग जागा आहे, म्हणजे तुम्ही जिथलं या जागाबद्दल माहिती कराना प्रयत्न करशात तर तिथला तुम्ही कन्फ्युज होशात. तर त्यामुळे ना गुच्चूबाई जागा आपण फिरेली म्हणजे गैर गले गले येस ना मस्त येस ना कन्फर्म नाही की आमनं कत आहे बुवा नेमकं. आठे ना लग्न करासाठी पोर लगेच भेटी जाई, म्हणजे टाइमच लागाव नाही, पण आठे लग्न करणं आणि फारकती फाडणं इतलं सोपं आहे की जिथलं आपला गाव मा गाडं झुपणं आणि गाडं सोडणं आहे, की म्हणजे आठे लग्न तर होई जास, पण आटल्या पोरी टिकतीत नाही. मना मते जर तुमनं वैयक्तिक आयुष्य जर खराब आहे ना तर तुम्ही जिंदगीमा कितली बी प्रगती करी तरी बी तुमनी जिंदगी बर्बाद आहे. तुमना घरमा उंदर फारकत्या पाटानात आणि तुम्ही दुनियाले दायरानात की तुम्ही बेस्ट आहेत बुवा, असं थोडी वसना ना. आमना देशमा इदे का तुम्ही की लोक झोपडामा राहतील पण गैरा खुश राहतील, म्हणजे अशा उपाध्या नाही आहेत तुमना सारख्या की म्हणजे काय माहिती आहे का की जे आपला देशमा आहे ते बाहेर ना देशमा नाही आहे. पैसा होईनच नाकडे जास्त, पण जी शांतता आणि जे सुख आपला देशमा आहे ना ते तुमले बाहेर कुठेच देखायला भेटणार नाही. फक्त हाही ध्यान ठेवा. आणि बाहेर ना देश फक्त तुम्ही फिरायला या, एन्जॉय करा, पण येस ना कल्चर वगैरे ते आपल्यासाठी नाही बनेले, आतेच ध्यान माटीला. मी दोन हजार बावीस मा ही जायले आटे, पण माले तुमले हाऊ देश धावना होता, म्हणून मी जिब्रॉल्टाल या छोटासा देशले परत ही झाले म्हणा मित्रासोबत. तर आपण जिब्रॉल्टाल हाऊ देशाते फिरूत, तर चला. आणि जिब्रॉल्टाल हाऊ देश फिरासाठी मी मन मित्रासोबत ही झाले. तुमले दिसरा नशीन की पुरा ग्रुप आहे, इकडे अतुल भाऊ आणि इकडे या सगळ्या जण मनाला मित्र आहेत. अरे भाई भाऊ एक असा माणूस आहे मगर माहिती आहे ना तुमले पाणी मधला सहा महिना पाणी मारास आणि सहा महिना बाहेर रास, बस तसाच. इकडे जिब्रॉल्टाल छोटासा देश ना आठे नकाशा तेच नाही लायले, तुमले दिसरा नशीन की म्हणजे एवढाच देश आहे आणि ना शेजारले स्पेन आहे, की म्हणजे तुमले जर दिसरा नशीन ना तर पन्नास किलोमीटर ना हो तो रस्ता आहे की जेनावरून लोक स्पेनले येऊ जाऊ करतस, की म्हणजे इकडे स्पेन आहे आणि इकडे जिब्रॉल्टाल आहे.
तर तेच नाही या नकाशामा सगळं काही दाय दिले. तर आपण आता जायरा त्या गेटमधून केलं, वॉटर गेट म्हणतस त्या, आणि एकदम छोटंसं भुयार सारखं आहे. इकडून या शहरनी सुरुवात होस तर तुम्ही देखू शकतास की हो मेन टाऊन इकडनं आणि तिकडे वरे पुरा जिब्राल्टाल ना आणि युके ना तेच झेंडा लाय दिले. जर तुम्ही घरसवर देखशात लोकच ना घर आहेत त्या, लिटरली लोक तडे राहतस. आणि ही जागा तुम्ही देखा की म्हणजे हो मेन टाऊन आहे, म्हणजे मेन गली आहे, गैरी गर्दीने अशी जागा आहे, सुंदर अशी जागा आहे. या सगळा रेस्टॉरंट आहे तिकडे, एक लाईन मा पुरा रेस्टॉरंट आहेत. आणि गैर जास्त ऊन आहे त्यामुळे झाड ना सावली खाली या लोक आटे सगळा थांबेलेत. आणि तुमले दिसरा नशीन या सगळा शॉप आहेत, म्हणजे जर तुम्ही इकडे देखशात तर म्हणजे पुरी गली ना गली दुकानच नाही, जबरदस्त गर्दी तुमले इकडे दिसेल, म्हणजे तुमनी नजर पुरणार नाही तिथली गर्दी इकडे. आणि ही गली तुम्ही देखा की म्हणजे कसा रंग दिलेत, एकदम अट्रॅक्टिव्ह सुंदर असा रंग तेच नाही दिलेत की म्हणजे जर तुम्ही देखशात तर खाली शॉप आहेत आणि वरे घर आहेत आणि त्या घरसनी बी तुम्ही डिझाईन देखा अप्रतिम. आणि वर तेच जिब्राल्टाल आणि युके ना ध्वज लायले, तुमले दिसरा नशीन. आणि एकच गली आहे जी की गैरी मेन आहे ह्या शहरनी. आणि तुम्ही देखू शकता इकडे की म्हणजे ज्वेलरी वगैरे सगळ्या प्रकारना शॉप तुम्हाला इकडे देखायला भेटतील. इलेक्ट्रॉनिक गोष्टी लेवासाठी ही जागा परफेक्ट आहे की म्हणजे फोन असो किंवा इयरफोन्स असो काही असू द्या. आणि या मोठी गलीला लागेल तुम्ही देखू शकता की छोट्या छोट्या बारीक गल्या बी आहेत इकडे. आणि हाई गैरी जास्त गर्दी तुम्हाला इकडे देखायला भेटेल, का बरं की हाईच गली गैरी जास्त मेन आहे इकडनी. आणि तुम्ही त्या देखा की तेच नाही पताका लाई दिले, जसं गावमा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला आपण जिल्हा परिषदनी शाळा मला लावतोस ना, बास तसाच की हो देश युके मा आहे तेनामुळे तेच नी जिब्राल्टाल या देशना बी झेंडा लायले आणि युके ना बी झेंडा लायले, तर तुम्ही देखू शकता. आणि या देशनी गैरी खास गोष्ट आहे इकडे टेलिफोन बूथ आणि पोस्ट ऑफिस ना या ज्या गोष्टी आहेत की जिकडे आपण कार्ड टाकतोस त्या जुना पद्धत ना म्हणजे लाल कलर नाच तुमले देखायला भेटतील. या गलीमा फक्त गाड्या आठवून येऊ शकतास की म्हणजे जर तुमले इकडे पुरी गली जर जाणं असेल तर तुमले पाय पायत जाणं पडेल, कितली बी मागे गाडी राहू द्या तुमले ती गाडी इकडूनच बाहेर लई जाणी आहे. आणि तुम्ही एक बारीक गली देखू शकतास आणि त्यालाच लागेस आणि एक ओपन शॉप लाई दिले कपडासनं की म्हणजे तिकडे एकदम स्वस्तामा कपडा पण लिहू शकतास, कमी जास्त किंमत करीस आणि लिहू शकतास की म्हणजे एकदम बारीक बारीक दुकान आहेत त्या की त्यांना तुम्ही मधमात जाऊ शकतास. आणि बाहेर सगळा तेच ना असा कपडा लाई दिले ओपनवर. आणि हो एक जुना गेट तुम्ही देखू शकतास, म्हणजे काही काही गोष्टी आठे गैऱ्या जास्त जुन्या आहेत, जसं की हा थिएटर की म्हणजे एक सिनेमा हॉल आहे आणि कितलं जुनं आहे ते तुम्ही देखू शकतास. हाई या जिब्राल्टालना कोर्ट आहे आणि जर तुम्ही देखशात ना तर एकदम गार्डन मध्ये या फुलं लायलेत. हे जे फुल आहे ना तर हे जिब्राल्टालनं राष्ट्रीय फुल आहे ज्याला जिब्राल्टाल कॅन्डिटॉफ म्हणतस की म्हणजे गैर सुंदर असं फुल आहे आणि तेच नी ते रिप्रेझेंट करेल असं बाहेरच लायसन. आणि तुम्हाला दिसरा नसेल की इकडे जरा इन्फॉर्मेशन वगैरे तेच नी दिले की कोर्ट आहे म्हणीसन वगैरे तेच सांगेले. हाऊ जो आहे ना how look more आहे. Where you from?
From Zimbabwe, man.
I know that, but still I would like to tell my audience like where you from and all.
All the way from Africa.
So say something about whatever, whatever you, whatever you wanna say, say.
I would, I want to say, to tell them that I'm from Zimbabwe. I'm working in a, I'm from Zimbabwe.
Can you speak louder, please? That's perfect, yeah, man.
<laughs> Okay, yeah, man.
Have a nice day, Thank you.
Yes, sir. Take care.
आणि इलेक्ट्रॉनिक गोष्टीसाठी म्हणजे फोन वगैरे लेवासाठी जागा गैरी जास्त परफेक्ट आहे, म्हणजे गैरा स्वस्त तुमले आटे भेटतील की इकडे तुमले दिसणार नशीन की आयफोन फिफ्टीन वगैरे प्रो मॅक्स म्हणजे सगळ्या तुमले इकडे किमतीला दिले तेच नाही, बाकी ना ठिकाणापेक्षा स्वस्त जे आटे सगळ्या काही तर तुम्ही देखू शकतास. आपला भारत मा कसं कुठे प्रधानमंत्री उना की रोड बंद कर देतस, तर आडे प्रधानमंत्री यावर रोड बंद नाही होस, म्हणजे आडे विमान उतारावर रोड बंद कर देतस. हा बरोबर ऐका तुम्ही की म्हणजे आडे एकच रोड आहे पन्नास किलोमीटर ना, तर विमान बी त्यानावरच उतरस, गाड्या बी त्यानावरच चालतस आणि लोक बी त्यानावरच चालतस. आणि ही जागा देखा म्हणजे आडे समुद्र आहे आणि तुमले जो मागला रोड दिसरा ना तर हा तोच रोड आहे जो पन्नास किलोमीटर नाही की त्यानावर गाड्या बी चालतेस आणि त्यानावर प्लेन बी चालस, की म्हणजे तो रनवेच आहे प्लेन ना, तटूनच विमान टेक ऑफ होस. की म्हणजे हाईच ती जागा आहे की जी मी तुमल्या आता दावा लिहिले की म्हणजे आते विमान इनी राहणार आणि विमान वाटे काल बागाव बी नाही का बरं की ती बस नाही की लगेच जाई, पण हाईच ती जागा आहे तर तुम्ही देखू शकतास. म्हणजे या ज्या मन मागल्या बिल्डिंग आहेत ना तर या लोक एअरपोर्टवर राहतस असं तुम्ही म्हणू शकतास की म्हणजे आपलं जर मुंबईनं वगैरे देखशात तर एअरपोर्ट एक वेगळं आहे, पण यस ना एअरपोर्ट म्हणजे एक रोडच आहे जो पन्नास किलोमीटर ना तुमले दावं आणि त्यांना शेजारना एक छोटासा म्हणजे जिथला आपला गावना लवण रास ना नाला तेवढाच एक समुद्राना म्हणजे बॅकवॉटर आहे आणि त्यांना शेजारले या घरं आहेत याच नावाला म्हणजे बिल्डिंग्स आहेत की म्हणजे या लोक लिटरली एअरपोर्टवर राहतात असं तुम्हाला म्हणता येईल की म्हणजे खिडकी उघाडी की असली विमानं दिखतच समोर. आणि इकडे आम्ही थोडीशी मधमा शॉपिंग चालू आहे, जे खावा प्यावाण्या गोष्टी थोडासा मधमा लिहिणार होता आम्ही. अक्षय भाऊ काही तुमच्यासाठी. आणि जर तुम्ही इकडे देखशात ना तर सगळ्या वेगवेगळ्या म्हणजे सगळ्या किमती आहेस ना पाऊंड आहेत, म्हणजे एक पाऊंड म्हणजे एकशे नऊ रुपयात आहेस ना, तर आता एक किलो बटाटानी किंमत आहे पाच पाऊंड म्हणजे साडेपाचशे रुपये किलो बटाटा आहेत. बाई ना बेकार काम आहे आडे, म्हणून आपल्याकडे जे भेटत ना ते गुच्छ पुसलेले होणार तर ऊन मा ऐकतच तरी इथलं स्वस्त देतच, या सावलीमा बसेस आणि इकरानात आणि कितला मागे इकरानात. आणि तेच नाही असं बोर्डनी लायले रोडवरच खाले लिखी दिले काही बस स्टॉप आहे बुवा, म्हणजे तुम्ही इकडे थांबा, जर ऊन लागत होई तर मधमा थांबा, नाही तर मग बाहेर थांबा, पण नाही बस स्टॉप आहे की म्हणजे अशा एकदम साध्या साध्या गोष्टी तेच नाही करेल आहेत. आणि जसं आपल्याकडल्या बिल्डिंगा राहतेस तशाच एकदम सुंदर अशा बिल्डिंग आहेत तेच ना की जिकडे लोक राहतस. आणि इकडेच मेडिकल तुमले देखायला भेटेल, फार्मसी वगैरे सगळं काही आहे इकडे, सुंदर अशी जागा आहे. आणि या भाऊमुळे आमना रस्ता थांबी जायले का बरं की एवढा टारला एवढासा गेटमधून काढाना प्रयत्न करा ना, शिकेल तिथला हुकेल. आणि अवधे का कंडक्टर ते आपल्याकडे राहतच ना, लेफ्ट येऊ दे राईट येऊ दे,
It's unbelievable.
म्हणजे इकडे असं नाही की बाया वगैरे की म्हणजे प्रत्येक कामातल्या बाया करतस काही बाई वॉचमॅन आटली तुम्हाला दिसणार नाही असेल. आणि कंपनी म्हणजे इंडस्ट्रियल एरिया आहे हो थोडासा, म्हणजे इकडे मी थांबीत झाले तर म्हणतो तुम्हाला हायबी जायचं आता थोडंसं तसं ना ट्रक बी कितला भारी आहे यार, म्हणजे देखा ना तुम्ही एवढी जागावर यांनी पुरा ट्रक फिराय देना म्हणजे ड्रायव्हर कितला हेवी येऊ आणि यांनी फिरावा तर फिरावा या भाऊने हलकट टाकात म्हणजे आता हो मागे जाई तर या निघीन बाई ना काय धंदा तर आज निघतात नाही रे, जाणं रे झोपाले रे. या देशनं चलन जिब्रॉल्टाल पाऊंड आहे. एक पाऊंड म्हणजे आपल्याकडला एकशे नऊ रुपया. जिब्रॉल्टाल हो देश फिरासाठी तुमले एक हप्ताना जवळपास दोन लाख वीस हजार रुपया खर्च येईल. जर तुमले जिब्रॉल्टाल हो देश फिरायला येणं असेल तर चार हप्तामा तुमना व्हिसा घरी जाईल, जर तुमना डॉक्युमेंट क्लिअर असतील तर. आणि तीस दिन तो व्हिसा व्हॅलिड राहील, म्हणजे तीस दिवसपर्यंत तुम्ही इकडे राहू शकता. तर जिब्रॉल्टाल हो छोटासा देश तुमले कसा वाटणार कमेंटमा नक्की सांगा. व्हिडिओ भरभरीसन शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.